फक्त 2 दिवस बाकी आहेत 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाला आणि या ठिकाणी स्टेज वगैरे पूर्ण तयारी वगैरे चालू आहे यांची. सर्व स्टेज वगैरे चालू, कापड वगैरे सर्व तयारी चालू आहे या ठिकाणी. तर आज आहे तारीख 7 आणि लवकरच 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा आपण करणार आहोत.
जे काय पालघर जिल्ह्यातील सर्व यूट्यूब कलाकार आहेत ते पण या ठिकाणी येणार आहेत. गेल्या वर्षी पण या ठिकाणी आलेले होते आणि या वर्षी पण सुद्धा येणार होते. गेल्या वर्षी पब्लिक भरपूर होती. हा जो स्टेशनकडे रस्ता जातो तो पूर्ण भरलेला होता आणि हा जो काय कासाकडे रस्ता जातो तो पण पूर्ण भरलेला होता. यावर्षी त्याहून जास्त जॅम होणार आहे आणि पूर्ण गर्दी राहणार आहे या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण जागतिक आदिवासी दिन आज साजरा करणार आहोत. आपण बघतो या ठिकाणी त्याच्यानंतर या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हे पालघर जिल्ह्यातील सर्व युट्यूबर्स आहेत, आदिवासी संस्कृती जेवढे पण वाद्य आहेत सर्वांचे या ठिकाणी जो मागे स्टेज बनवले आहे त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. मग शाळेतले मुलाचे असतील किंवा युट्यूबर असतील किंवा सर्व जे पण असतील ते आदिवासी परंपरेनुसार या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय आदिवासी, जय जवान. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जवान. तर मित्रांनो, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा शनिवार या ठिकाणी सागर नाका या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. आपण बघतो आहात की त्यांची तयारी जोरदार या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी भाऊ असा मंडप जो पालघर जिल्ह्यातील युट्यूबर आहेत, कलाकार आहेत, ते सांस्कृतिक नृत्य करणारे वाद्यपथक आहे, जसं तारपा आहे, तूर आहे, आडवा ढोल आहे, धुमसे आहे, असे अनेक आदिवासी कला संस्कृतीतील वाद्य आणि ते नाचणारे सर्व टीम, शाळेतील मुलाचे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, पालघर जिल्ह्यातील युट्यूबर यांचे कार्यक्रम आणि लाईव्ह सिंगिंग आदिवासी याच्यातले जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. तर मित्रांनो, इथे स्टेज या ठिकाणी कलाकारांसाठी आपण या ठिकाणी बांधलेला आहे. त्याच्या पाठीमागे आपण लाईव्ह स्क्रीन देखील या ठिकाणी लावणार आहेत. पालघर जिल्ह्यातील गाजलेले कलाकार, सिंगर असतील, मग कॉमेडी मॅन असतील किंवा आदिवासी समाजातील जी संस्कृती आहे ती याच मंचावरती सर्वांचे कार्यक्रम होणार आहेत. तर मित्रांनो, डांग जिल्ह्यातील देखील डांगी सर्व कमिटी हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. विशेष म्हणजे डहाणू विधानसभेचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी सर्व आदिवासी बांधवांना, बिगर आदिवासी स्थानिक भूमिपुत्रांना देखील आवाहन केले की या कार्यक्रमामध्ये येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढावी. आणि मित्रांनो, कार्यक्रमाची सुरुवात तारपा चौक या ठिकाणी ते ताडपा सर्कल याचे भूमिपूजन होऊन पुष्प अर्पण करून त्याच्यानंतर या ठिकाणी आदिवासी समाजातील जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम याच मंचावरती होणार आहेत. आणि या ठिकाणी लाईव्ह बघण्यासाठी मागच्या वर्षी आपण बघितलं की हजारोच्या संख्येने या ठिकाणी आदिवासी जनसमुदाय, अनेक भूमिपुत्र या ठिकाणी उपस्थित झालेले होते. म्हणून मी यावर्षी देखील आपणा सर्वांना आवाहन करतो की या जागतिक आदिवासी दिन या निमित्ताने आपण सर्वांनी सहभागी होऊन या ठिकाणी आपण कार्यक्रम सुंदर सजवूया आणि या ठिकाणी आपण सहभाग वाढवावे असं मी आवाहन करतो. जय आदिवासी, जय जवान.